नमस्कार, मी pramila. आज मी बनवणार आहे खमंग असा रव्याचा उत्तप्पा. एका बाउलमध्ये मी आता 1.5 वाटी बारीक रवा घेत आहे. त्यासाठी लागणारं साहित्य, अर्धी वाटी मी ताक घेतलं आहे. तुम्ही दही पण वापरू शकता, 2-3 चमचे. त्याच वाटीनं मी आता एक पूर्ण वाटी मी पाणी टाकत आहे त्याच्यात, आपल्याला कारण अजून पाणी लागणार आहे. आता हा सर्व एकत्र करून घेत आहे, सर्व एक जीव करून घेते. ते घट्ट झालं आहे ते. आता मी त्याच्यामध्ये परत अर्धी वाटी पाणी टाकणार आहे. ही एक वाटी मी भरून घेतली, आपल्याला पूर्ण लागणारच आहे. आता थोडं थोडं पाणी करून आपल्याला हे बॅटर तयार करून घ्यायचं आहे. एकसारखं झालं पाहिजे आपल्याला, पूर्ण एकत्र करून घ्यायचं. चवीनुसार मीठ टाकत आहे. कांदा, कोथिंबीर, टोमॅटो, हिरवी मिरची हे सर्व आपल्याला एकत्र करून टाकायचं आहे. तर कोथिंबीर मी बारीक करून घेते, असं बारीक करून टाकायची कोथिंबीर. आता हे सर्व एकत्र करून घ्यायचं. सर्व असं अशा पद्धतीनं हलवून घ्यायचं आहे त्याला, पूर्ण एकत्र होईपर्यंत. हे आपल्याला घट्ट लागतं, आपण त्याच्यात पाणी टाकणार आहोत. थोडी हळद टाकायची आपल्याला.
आता हे पाणी टाकत आहोत आपण त्याच्यात. आपल्याला जेवढं म्हणजे जास्त पण नाही पाणी पाहिजे ना आपल्याला, 2च वाट्या त्याला पाणी पाहिजे. एका म्हणजे 1.5 वाटी रव्याला आपल्याला 2 वाटी पाणी आणि अर्धी वाटी आपलं ताक होतं त्याच्यामध्ये. तुम्ही असं दही पण असं बारीक करून अर्धी वाटी होईल असं टाकू शकता. आता हे बॅटर छानपैकी झालं आहे. एवढं पाणी उरलं ते नंतर आपल्याला वापरायचं आहे. आता हे पाच ते 6 मिनिटासाठी आपल्याला असंच झाकून ठेवायचं आहे. ते झाकून झाले. आता तव्यावर पहिलं आपण तेल टाकलं तर कांद्याने असं गोल फिरून घेतलं, म्हणजे सर्व कांद्याने सगळीकडे तेल लागलं जातं. आणि तव्यावर अशा पद्धतीने आपल्याला हे टाकून घ्यायचं उत्तप्पा. साईडनं आपल्याला असं पद्धतीनं तेल सोडायचं. एका बाजूला उलटं करून घ्यायचं आपल्याला. हे झालं आपला उत्तप्पा रेडी. आता हे दुसरं पण आता मी त्याच्यामध्ये पाणी थोडं होती ना, अर्धी वाटी होती ना, ती पाणी मी टाकलं आहे. थोडं पातळ झालं आहे पीठ. आता हे सर्व एकत्र करून घेणार आहे. आणि सगळे म्हणजे अशा पद्धतीनं मी सर्व उत्तप्पे बनवून घेणार आहे. हा माझा दुसरा उत्तप्पा मी तुम्हाला दाखवते कशा पद्धतीने, म्हणजे पातळ बॅटन पण पातळ केलं आहे मी. अशा पद्धतीनं सर्व उत्तप्पे मी बनवून घेणार आहे. छानपैकी बघा किती छान आणि नाश्त्याला खूप छान एकदम, आणि लवकरात लवकर म्हणजे 10 ते 15 मिनिटामध्ये आपला नाश्ता रेडी, झटपट होणारी अशी रेसिपी तुम्ही बघू शकता. बघा किती छान झाले बघा. चला आपण ताट करूया आता नाश्त्यासाठी.
अशा पद्धतीने आपली मस्त उत्तप्पे मांडून घ्यायचे असे काकडी आणि टमाटो सॉस. आपला उत्तप्पा रेडी.